महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी, बुलढाण्यात वंचित व बौद्ध महासभेचा आक्रोश मोर्चा. महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावा, एकोणीसशे एकोणपन्नास सालचा वादग्रस्त कायदा रद्द करावा या मागण्यांसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आज सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी आंदोलने झाली. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातही मोठ्या संख्येने बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला. या मोर्चात समता सैनिक दल, महिला भगिनी आणि युवकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. बौद्ध धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार आजही बौद्ध समाजाच्या ताब्यात नाही. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लागू करण्यात आलेला कायदा बौद्ध समाजाच्या धार्मिक स्वातंत्र्यावर आघात करणारा आहे, असा आरोप आंदोलकांनी केला. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करण्यात यावा, विहाराचा ताबा बौद्ध समाजाला परत देण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अशोक सोनोने तर भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव तायडे यांच्यासह उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज तुम्ही आक्रोश मोर्चा काढलेला आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
हा जो आक्रोश मोर्चा आहे याची पार्श्वभूमी जर पाहिली तर हा अठराशे एक्क्याण्णव सालापासून अनागारिक धम्मपाल यांनी चालू केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी सोसायटी स्थापन केली होती देश लेवलवर, त्याच्या त्याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी सरकारकडे रेटली होती. त्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ही बातमी ही मागणी रेटली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली दीक्षाभूमी नागपूरला जी धम्मदीक्षा घेतली, त्याच्यानंतर महत्त्वाच्या पुढाऱ्या आणि पत्रकारांसोबत बैठक झाली होती. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं की आपणाला महाबोधी महाविहारच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं आहे. परंतु बाबासाहेब यांचं निधन सहा डिसेंबरला त्याच्यानंतर पावणे दोन महिन्यांनी झालं, त्याच्यामुळे तो प्रश्न रखडला होता. त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून एकोणीसशे ऐंशी साली नागपूरला अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा ती मागणी झाली होती. भंते सराई सोसाई याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी झालेली होती. आणि आता सर्वदूर अशा प्रकारचं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देश पातळीवर आंदोलन सुरू झालेलं आहे. हे महाविहार जे आहे हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, कारण काय की तिथं चार बौद्ध आहेत, चार ब्राह्मण आहेत आणि एक कलेक्टर हा हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारची ती त्या ॲक्टमध्ये ती समिती असल्यामुळे बौद्धांचे कोणतेही प्रश्न त्या ठिकाणी सुटत नाहीत. त्याच्यामुळे हा जनआक्रोश अशा प्रकारचा उफळून आलेला आहे आणि त्या माध्यमातून बौद्धांचं ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. जसं मुसलमानांचं मुसलमानांच्या ताब्यात असते, हिंदूचं हिंदूच्या ताब्यात असते, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांच्या ताब्यात असते, तशाच प्रकारचं बौद्धांचं हे श्रद्धास्थान, एक आशास्थान हे सुद्धा बौद्धांच्याच ताब्यात आलं पाहिजे. आणि तशा प्रकारची तरतूद या नवीन ॲक्ट तयार करून तशा प्रकारचं एक समिती त्या ठिकाणी गठीत करून ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तिथं सर्वंकष बौद्धच या ठिकाणी त्या समितीचे सभास सभासद असले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय बौद्ध महासभा हे राष्ट्रीय लेवलवर हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
भाऊ, गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे, त्याचा एक भाग म्हणून आज आक्रोश मोर्चा काढला. पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
हा जो लढाई आहे हे एकशे चाळीस वर्ष झाली या लढाईला. हे जोपर्यंत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. आता ही आरपारची लढाई आहे. आठ महिन्यापासून भिक्षू वर्ग, बौद्ध समाज हा बिहारला आंदोलन करू राहिला. सर्व सर्वप्रथम तिथं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते तिथं गेले, भेट दिली, आंदोलनामध्ये सहक्रिय सहभाग घेतला. ते त्यानंतर मग डॉक्टर भीमरावजी आंबेडकर गेले, त्यांनी सुद्धा त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. आणि मग त्यानंतर युवकांचे प्रेरणास्थान सुजातदादा आंबेडकर गेले पाच आणि सहा जुलैला आणि सर्व बौद्ध विहाराला भेटी दिल्या, आंदोलनकर्त्याला भेटी दिल्या आणि सांगितलं की हा लढा हा बिहार पुरता नाही राहिला, आता हा पूर्ण देशव्यापी हा लढा आम्ही उभारणार आहोत. आणि त्याचबरोबर इतर देशसुद्धा या आम्हाला पाठिंबा देत आहेत. कारण की या जगामधलं एक नवीन आश्चर्य आहे हे की तथागत भगवान गौतम बुद्धाचं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये नसून मनुवादींच्या मनुवादींच्या ताब्यामध्ये आहे. आमचं विहार आमच्या ताब्यामध्ये जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आदरणीय भीमराव आंबेडकर, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ही लढाई चालू ठेवतील. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसवर जन आक्रोश मोर्चा आहे. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं ही लढाई लढू राहिलो. आणि राष्ट्रपतींना आम्ही विनंती करतो की ॲक्ट बोधगया ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करावा आणि बौद्धांना बौद्धांचं महाबोधी विहार हे द्यावं, हे त्यांना मी विनंती करतो.